How many of you consider yourselves to be creative? करा हातवर. किती जणांना वाटतं इकडे की हा Creativity, प्रतिभा, हा गुण माझ्यामध्ये आहे? मला सांगा, इथे कवी किती आहेत रे? पोएट्स, गुड, वन. ड्रॉइंग किती जण करतात? गुड, बघा अनेक हात वर. संगीत गाता येतं, अगदी शिकला असाल असं काही नाही, ठीक आहे, दोन. कुठलं तरी वाद्य वाजवतात असे आहेत कोणी? काय? Okay, good good. Tabla, good. अजून डान्सर्स, गुड. लेखन आवडतं, म्हणजे गोष्टी किंवा काहीतरी जर्नल वगैरे लिहितात, ओके, रायटर्स. बघा काय, मी पहिला प्रश्न जेव्हा विचारला किती साम्य येतंय ते बघा, की किती जणांना मी एक क्रिएटिव्ह माणूस वाटतो, हेच टिपिकली हात वर येत होते. ठीक आहे, आता जे आले हात वर ते चांगलं आहे काय, म्हणजे त्यांच्यात काहीतरी वाईट गुण आहे असं काही नाही, आणि तुम्ही क्रिएटिव्ह आहातच. पण आपल्या समाजाने ना एक प्रॉब्लेम क्रिएट केलाय की Creativity म्हणजे जणू काही फक्त आर्टिस्ट लोकांमध्येच असते अशा एक स्टिरिओटाईप तयार केलेला आहे, असा एक ठोकळेबाज विचार की जणू काही काही ठराविक क्षेत्र अशी ठरवली ही समोर दिलेली बेसिकली कला कुठल्या ना कुठल्या तरी प्रकारची. आणि आपल्याला अनेक वेळेला शिकवलं जातं की केवळ तुम्ही कलाकार असलात किंवा तुमचा व्यक्तिमत्वाचा कल त्याच्याकडे असला तरच जणू तुमच्यामध्ये Creativity आहे. ठीक आहे, साफ खोटं आहे. त्यामुळे हे जे सगळे मी मुद्दे समोर म्हणले, तुमच्या बोलण्यातनं कदाचित तुम्हाला लक्षात आलेलं नसेल, पण तुमची सेल्फ इमेज का बनली की ठीक आहे मी आहे क्रिएटिव्ह माणूस, कारण की तुम्हाला आठवलं असेल की ह्यातली कुठली तरी गोष्ट मी करतो. हे अनेक वेळेला होतं अनेक जणांचं अभ्यासामध्ये. आणि मी जेव्हा विचारलं की ज्यांनी हात खाली ठेवला की मी क्रिएटिव्ह नाही, मी जर विचारलं असतं का नाही, उत्तर द्यायला थोडं अवघड गेलं असतं, पण आपण अजून जर खोदलं असतं थोडा तर वेळेच्या अभावी क्वेश्चन काउंटर क्वेश्चन नाही करतायत, पण बॉटम लाईन मुद्दा हा येतो की ह्याच्यातली कुठली गोष्ट येत नाही माझ्याकडे. आपण अनेक वेळेला तो गुण Creativity ॲज अ क्वालिटी याची कन्फ्युजन करतो, आपल्यातली Creativity कुठल्या प्रकारे एक्सप्रेस करता येते. The two things are not the same.
Creativity as a quality and the way that creativity expresses itself. हे मगाचे जे सगळे म्हणलं की कोण कविता करतं, कोण ड्रॉइंग करतं, कोण नाचतं, कोण गातं, हे म्हणजे फक्त तुमच्या आतले जे उत्स्फूर्त प्रतिभावंत येणारे विचार आहेत ते कुठल्या प्रकारे व्यक्त होतात याला म्हणायचं क्रिएटिव्ह. पण नवीन विचार येणे याला म्हणायचं Creativity, आणि ती प्रत्येकामध्येच असते. ठीक आहे, ह्याचं प्रूफ म्हणून मी तुम्हाला काय देऊ शकतो? हम्म तर पुढचा प्रश्न मी जो विचारीन, जर हा थोडासा नीट स्वतःशी विचार केलात तर मला ऑलमोस्ट गॅरंटी आहे की प्रत्येकाच हात वर येईल. काही जणांचा इमिडिएटली येईल, काही जणांना वेळ लागेल. काय प्रश्न आहे पण हा, की तुमच्यातल्या किती जणांना आजपर्यंत कधी ना कधीतरी हा कुठली तरी स्टार्टअप टाकण्याची आयडिया आली आहे? हा प्रूफ आहे, सगळेजण क्रिएटिव्ह आहे तिथे. प्रत्येकाला, एस्पेशली आपण जे आता एकविसाव्या शतकात जगतो ना, किती वेळेला आपली अशी चर्चा होते बघा रे, की काहीतरी आपण मित्रांबरोबर गप्पा मारत बसलेलो असतो आणि कोणतरी काहीतरी प्रॉब्लेमवर कचकच करत असतं त्याच्या आयुष्यात असलेलं, काय डोक्याला ताप आहे राव वगैरे खरं. आणि मग आपण नॅचरली त्या प्रॉब्लेम्सच्या सोल्युशन्सचा विचार करायला लागतो आणि अचानक कोणाला तरी असं काहीतरी एकदम वेगळंच आयडिया सुचते आणि आपण नॅचरली तेव्हा आपल्याला काय सुचतं की यार आपण ह्याच्यावर स्टार्टअप टाकली पाहिजे. ओके, या संकल्पनेला मी एक नाव दिलेलं आहे, I had that idea first moment. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात असा एक क्षण येतो की जेव्हा आपल्याला असं वाटतं की अरे ही आयडिया खरं म्हणजे मला आधी सुचलेली होती. माझं हे कधी झालं होतं तर अजिबात माझाची आयडिया मानू नका, पण हे जे स्विगी आणि झोमॅटोचं जे बिझनेस मॉडेल आहे ते माझ्या अशा गप्पांमध्ये एकदा सुचलं होतं मला. मला आजपर्यंत आठवतं की स्विगी कंपनी जेव्हा पहिल्यांदा पॉप्युलर झाली तेव्हा माझ्या मनात हा विचार येऊन गेला की आयला राव साल्याने आपली आयडिया घेतली आणि कोटी कोटी कमवले म्हणून. हा माझाचा विचार ऍक्च्युली, तो नंतर मी डायल्यूट केला. काय आहे बेसिकली स्विगीची आयडिया काय होती रे, की हॉटेल आधी पण होती, पण हे डॉमिनोज किंवा मॅकडॉनल्ड्स सारख्या इंटरनॅशनल ब्रांच चेन ज्या आहेत की ज्यांना डिलिव्हरीसाठी स्वतःची माणसं नेमणं ज्यांना परवडतं त्यांचा बिझनेस पण वाढतो. आणि बाकीचे जे छोटे हॉटेलवाले आहेत की ज्यांना फक्त किचनचा स्टाफ आणि ज्यांना फक्त किचनचा स्टाफ आणि वेटर एवढेच परवडतात. मोटरसायकली घेणे आणि प्लस ते सॉफ्टवेअर डेव्हलप करणे हे सगळं ज्यांना जमत नाही. जसा स्मार्टफोनचा काळ जन्माला आला तसं या स्विगीच्या संस्थापकांनी झोमॅटोनी नंतर घेतलं ते. तुम्हाला माहिती आहे का, आधी झोमॅटो हे फक्त हॉटेलची माहिती देणारं ॲप होतं. ऑर्डरिंगचं फीचर हे नंतर ॲड केलेलं आहे त्यांनी. कुठल्या हॉटेलमध्ये जायचं, लोक रिव्ह्यू द्यायचे त्याला की टेस्ट कुठे चांगली असते, आणि मग असं दुपारी चला कुठेतरी जेवायला जाऊ, कुठल्या हॉटेलमध्ये जायचं, नवीन कुठेतरी जाऊ, मग झोमॅटो उघडून बसायची लोक. तर स्विगीला काय आयडिया सुचली की आपण ते ॲप बनवायचं आणि डिलिव्हरीची माणसं आपली. हॉटेलचा काय फायदा आहे ह्याच्यामध्ये की हॉटेलमधली जागा मर्यादित असते आणि त्यामुळे जास्ती कस्टमर जर ऑर्डर करत असले तर त्यांना त्याचा फायदा होईल. आणि मग स्विगीवाला माणूस हॉटेलमध्ये जातो, तुम्ही जे ऑर्डर केलंय ते उचलून तुम्हाला आणून देतो आणि त्याच्यामध्ये त्यांचं कमिशन घेतो तो. किती सिंपल आयडिया आहे, पण आपल्याला आधी सुच आपल्याला सुचलेली असते खरं. काय होतं मग, आपण रिजेक्ट करतो रे ती आयडिया. आपल्याला प्रॉब्लेम हा आहे की आयडिया सुचणं हा प्रॉब्लेम नाहीये माणसाच्या मेंदूसाठी. आपण ज्या सुचत जातात त्या आयडिया काही ना काहीतरी कारणांच्यामुळे रिजेक्ट करतो. दुसरा कोणीतरी मात्र आपण जी रिजेक्ट केलेली आयडिया आहे ती तो उचलतो आणि त्याला जीवन जन्म देतो, तो तो करोडपती बनतो. हीच Creativity मरण्याची प्रोसेस सुरू होते रे. म्हणजे तुम्हाला एक वाक्य ऐकवतो, दाखवतो. एक इंग्लिशमधला असामान्य लेखक आहे राल्फ वॉल्डो एमर्सन. याचं वैशिष्ट्य असं म्हणजे की हा आयुष्यभर आपल्या हिंदू बौद्ध विचारांनी प्रभावित होता, अद्वैत वेदांताच्या विचारांनी. आणि इंग्लिश लँग्वेज मधला म्हणजे इंग्रजी भाषेचा पु ल देशपांडे, या कालिदास जे संस्कृतसाठी आहे तसा त्यांच्यापैकी एक म्हणजे एमर्सन हा इंग्लिश भाषेसाठी आहे. त्याचं हे क्रिएटिव्हिटीवरचं वाक्य मला फार आवडतं. तो म्हणतो, in every work of genius we recognise our own rejected thoughts. ज्या ज्या संकल्पना, प्रत्येक एखादी कविता आपल्याला कधी भिडते रे, जेव्हा ती आपल्या ऑलरेडी मनामध्ये कधीतरी येऊन गेलेल्या एखाद्या विचाराला, पण कदाचित जो विचार आपल्याला शब्दांमध्ये मांडता नाही आला त्याला जाऊन भिडते तेव्हा.
ही स्विगी आणि झोमॅटोची आयडिया पण एवढी पॉप्युलर का झाली? कारण की ती एक असा आपल्या आतमध्ये ते ऑलरेडी होतं की जे दुसऱ्या कोणीतरी बाहेर काढलं. अनेक जणांना हा विचार येऊन गेलेला असणार आहे. त्यामुळे कुठलाही लेखक किंवा कुठलाही कवी किंवा कुठलाही बिझनेसमॅन जेव्हा काहीतरी एक नवीन आयडिया मांडतो आणि लोक सगळे त्याला जिनियस म्हणून सलाम करतात, तर का करतात ते? लोकांना त्या ते प्रोडक्ट किंवा ती कविता का भिडते? कारण की आपल्याला त्या प्रोडक्टमध्ये किंवा त्या कवितेमध्ये आपलेच विचारांचं प्रतिबिंब दिसतं, जे खरं म्हणजे माझ्या मनामध्ये अधिक पण कधीतरी येऊन गेलेलं आहे, पण त्याचं मी काही करू नाही शकलो पुढे, ते मला समोरच्यानी केलेलं दिसतं. In every work of genius we recognise our own rejected thoughts. जे विचार आपण रिजेक्ट केले ते आपल्याला समोर दिसतात, म्हणून तर त्या गोष्टी आपल्याला भिडतात. आणि मग लेखक म्हणतो they come back to us, ते विचार आपल्याला परत येतात, ते कुठेतरी दबलेले असतात, कुठेतरी दडलेले असतात रिजेक्ट केले म्हणून. इंग्लिशमध्ये म्हणतात we swept them under the carpet, कार्पेटच्या खाली ढकललो आणि मोकळे झालो, we got on with our life. पण ह्या कवितेमुळे तेच विचार माझ्याकडे परत आले. They come back to us with a certain alienated majesty. Majesty म्हणजे दिमाख, पण जो दिमाख आपण दूर ढकलला होता तो एलियनेटेड मॅजेस्टी. थोडं जड इंग्लिश आहे पण अतिशय कल्पक, आणि असं एका वाक्यामध्ये Creativity म्हणजे काय हे आपल्याला लेखकांनी सांगितलंय. म्हणजे I hope मी जो मुद्दा मांडतोय तो पण तुम्हाला भिडत असेल, पटत असेल. काय मुद्दा आहे तो सिंपल एका वाक्यामध्ये सांगायचा तर, we are all creative, we don't have to learn creativity, we only have to not unlearn it. शेवटचा भाग थोडा कदाचित तुम्हाला जड जाईल. म्हणजे मी तीन मुद्दे तुम्हाला सांगतोय ते महत्वाचे आहेत की आपण सगळेजण आपण क्रिएटिव्ह आहोतच. ठीक आहे, हे उगाचच काहीतरी असं तुम्हाला भारी वाटावं आणि पॉझिटिव्हिटी शिकवण्यासाठीचं वाक्य नाहीये, हे फॅक्च्युअल आहे. न्यूरोसायन्स आणि सायकोलॉजी यांनी पुन्हा पुन्हा सिद्ध केलेलं आहे की की माणसाचा मेंदू ज्या प्रकारे बनलेला आहे, त्याचं वायरिंग ज्या प्रकारे बनलेलं आहे, त्याचं मुळातलंच डिझाईन नवीन गोष्टी शोधून काढण्याचं आहे. दोन गोष्टी एकमेकाशी जोडणं, to associate things with one another, ज्या अदरवाईज एकमेकाशी रिलेटेड वाटत नाहीत गोष्टी. ओके, नवीन मनामध्ये तरंगत असलेल्या संकल्पनांचं मिश्रण करणे आणि वेगळ्या वेगळ्या कॉम्बिनेशन्स मधनं नवीन गोष्टी शोधून काढणे, या कन्सेप्टला सायकोलॉजीमध्ये म्हणतात रॅन्डम असोसिएशन. सॉरी, रॅन्डम नाही, फ्री असोसिएशन. फ्री असोसिएशन. आपल्या मनामध्ये विचार असे एकमेका तरंगत असतात हवेमध्ये, ते जुळत असतात. ठीक आहे, त्यामुळे हा जर संकल्पना तुम्हाला कळली, फ्री असोसिएशन, ही जर संकल्पना तुम्हाला कळली, पटली, तर याचा अर्थ काय होतो की आपल्याला आहे ना असं वेगळ्यानी Creativity शिकणं गरजेचं नाहीये. ठीक आहे, तुम्हाला लहानाचं मोठं होताना सायकल चालवायला शिकावं लागतं, कारण की ते आपल्या रक्तात नसतं, तो बॉडी बॅलन्स यावा लागतो आपल्याला. पोहायला पण आपल्याला शिकावं लागतं, कारण की ते आपल्या रक्तामध्ये नसतं. मांजरींना शिकावं नाही लागत. तहान्या मांजरीला नुसतं पाण्यात फेकून जरी दिलं तरी प्रकृतीनेच मांजरेला असं काही बनवलेलं आहे, फिलाईन असं काही बनवलंय की ते ऑटोमॅटिकली पोहायला लागतं. माणसाला शिकावं लागतं. पण Creativity चं तसं नाहीये की ती वेगळ्यानी शिकावी लागत नाही, ती आपल्यामध्ये ऑलरेडी असते, आपल्याला फक्त ती मरू द्यायची नसते. अनलर्न होणे म्हणजे प्रत्येक लहान मुलगा लहान मुलगा किंवा मुलगी हा नॅचरली क्रिएटिव्ह असतोच असतो. तो जसा लहानाचा मोठा होतो तसं काहीतरी बिनसतं. त्याच्या आतली जी ती प्रतिभेची ज्योत आहे, the flame of creativity, ही कुठेतरी त्या प्रोसेसमध्ये मारली जाते. आणि काय आणि म्हणून तो जी जी कौशल्य त्याला जे येत असतं ते तो विसरतो. हे होऊ द्यायचं नसतं फक्त. त्यामुळे आपल्या समोरचा चॅलेंज Creativity नव्याने शिकून घेणे हा नाहीये, ती आपल्यामध्ये आत ऑलरेडी आहे, ती फक्त मरू द्यायची नसते. हा चॅलेंज आहे आपला. ठीक आहे, आणि ज्यांची मरते ती का आणि कुठून मरते रे, त्याचं तुम्हाला एक एक्झाम्पल सांगतो.
तुमच्या किती जणांच्या घरी कोणीतरी वरिष्ठ, आई वडील, आजी आजोबा, ताई दादा कोणीतरी, पण असं एक धार्मिक घर आहे, धार्मिक घर, गळ्यामध्ये माळ घातलेली असते किंवा संध्याकाळचं कोणीतरी घरची आई आजी वगैरे पूजा करते कुठल्या तरी रिच्युअलनी, ठीक आहे, ऑलमोस्ट सगळी घरं. त्यामुळे मी जी पुढची स्टोरी सांगतोय ती तुमच्यातल्या पण अनेक जणांना भिडेल. सगळी जी धार्मिक घरं असतात त्या प्रत्येक घरामध्ये कुठलं ना कुठलं तरी रिच्युअल असतं. संध्याकाळच्या त्या ठरलेल्या वेळेला संध्या करायची असते घरी. आणि लहानाचे मोठे होतात तसा पोरगा एकदा वयामध्ये आला की त्याचे आई वडील त्याला एक दिवशी काही नाही, वडील दुसऱ्या खोलीतनं आवाज टाकतात, प्रसाद इकडे चल, हे काय जानवं घाल, डोक्याला गंध लाव आणि मूर्तीच्या समोर संध्या करायला बस. ते बिचारा प्रसाद तेव्हा खालती क्रिकेट खेळत असते, मित्रांबरोबर गप्पा मारत असते. आणि त्याला अजूनही एवढं देव धर्म संस्कृती जतन वगैरे काही कळत नसतं. त्याला फक्त कळत असतं की मला क्रिकेट खेळायचंय आता, मला माझ्या मित्रांपासून दूर ढकललं जाते, माझ्या प्रायोरिटीज दुसऱ्या काहीतरी आहेत, आणि म्हणून हा तडफड चडफड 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 करत वर येतो. आणि कधीतरी जरी हिंमत केलीत घरी विचारण्याची, कशाला करायचंय हे, हसलात म्हणजेच कळलं की काय समोर नाही येत रे आपल्या फायरिंग. तिथे Creativity मना मरायला सुरुवात झाली आहे, लक्षात घे की आपण एखादा काहीतरी कर्मकांड करत असतो, नॅचरली आपल्या मनामध्ये प्रश्न हा पडतोच की कशाला करायचंय हे, वाय, कशासाठी. आपल्याला कधीतरी म्हणजे नाही दिली जात ह्याची उत्तरं, कारण अनेक वेळा ना आपल्या आईबाबांना पण माहिती नसतं, पिढ्यानपिढ्या चालू असतं. आपल्या आई वडिलांनी जसं आपल्याला शिव्या घातल्या, दोन थोतरीत ठेवून दिल्या आणि गप तुला सांगतोय ते कर म्हटलं, हा तसं त्यांना पण त्यांच्या आई वडिलांनी तशाच थोतरीत ठेवून दिलेले असतात. आणि त्यांच्या आपल्या आजी आजोबांना पण आपल्या पंजोबांनी तशीच थोबाडीत ठेवून दिलेली असते. हे पिढ्यानपिढ्या चालू राहिलेलं आहे, ठीक आहे. आणि त्याचंच लेटेस्ट आवृत्ती ही. पण मजा बघा की प्रत्येक पिढी तरुण वयामध्ये चॅलेंज तर करतेच ना की कशाला करायचंय हे, तो चॅलेंज कुठेतरी मारून टाकला जातो. दोन थोबाडीत ठेवून दिल्या जातात आणि गप तुला सांगतोय ते कर म्हणलं म्हणायला सुरुवात होते. आणि आपण एका पॉइंटला थपडा खाऊन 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 ना आपण काही नाही आपले प्रश्न आपण गिळून टाकतो आणि काही नाही हे असं आहे, आपण या घरात जगायचं म्हणजे हे असे काहीतरी बेसिक नियम असतात, तुम्ही त्या नियमांना जर you question those rules तर मग तुम्ही वाळीत टाकले जाणार आहात. त्यापेक्षा उलट एक जरा शांतपणे जगायचं तर मग तुम्ही ते नियम ऍक्सेप्ट करा आणि गप त्या चार चौकटींमध्ये जगा. त्यामुळे संध्याकाळ झाली की एक वेळ आपल्यामध्ये आपल्या आयुष्यामध्ये अशी येतेच की आपण गप मान खाली लटकवून त्याच्या हातावर पाणी घ्यायचं, हे करायचं, चार मंत्र म्हणायचे, काहीतरी दिवा पेटवायचा, हात जोडून डोळे, भक्तिभाव असतो का रे खरंच त्याच्यामध्ये? मला नाही वाटत बरं का. आणि ही संस्कृतीच्या बद्दलची टीका नाहीये ही, ही आपल्याला ज्या प्रकारे लहानाचं मोठं केलं जातं त्याबद्दलची टीका आहे. भक्तिभाव नसतो कारण ते आपल्यासाठी कर्मकांड बनलेलं असतं. एक वेळ आपण शरणागती पत्करलेली असते किंवा मग आपण धुसफूस करत असतो आतनं की हे नाही करायचंय मला, पण ते तिकडं माझा बाप शिव्या घालणार मला नाही केलं तर, म्हणून गप करावं लागतंय, कारण त्याच्याकडे सगळी पॉवर आहे ना माझ्यावर, काय करायचं काय नाही करायचं सगळं, he has all authority over me. इकडे आपली Creativity मरायला सुरुवात होते. आणि तुम्हाला दुर्दैव ह्या गोष्टीचं सांगतो की भारतीय संस्कृतीमध्ये पाच हजार वर्ष जे कुठले सगळे थोर विचारवंत होऊन गेले त्यांनी आपल्याला पुन्हा पुन्हा हेच सांगितलंय की तुम्ही कर्मकांडांमध्ये अडकून जाऊ नका. ते फक्त एक प्रतीक आहे, it is just a symbol. तुम्ही त्या प्रतीक, त्या संकेताच्या मागचा विचार समजून घ्या आणि त्याला जास्ती महत्व द्या. आपल्या वेदांमधले ऋषीमुनी, गौतम बुद्ध, हे वर्धमान महावीर, मध्ययुगीन काळामधले सगळे संत आपले, त्याच्यानंतर आधुनिक काळामध्ये स्वामी विवेकानंद, इवन गांधीजी. गांधीजींनी जेव्हा एकोणीसशे चौतीस मध्ये हरिजन चळवळ हाती घेतली, म्हणजे अस्पृश्यता नष्ट केली पाहिजे, गांधीजींनी अनेक भाषणांच्या मध्ये वेदांचा आधार धरून सांगितलेलं आहे की अस्पृश्यता हे वेदांमध्ये नाही दिलेली मुळात, ठीक आहे. आणि गांधीजी म्हणतात की जरी समजा दिलेली असं तुम्हाला म्हणायचं असलं ना तरी वेद पण पाळायचे नाहीत मग, कारण अस्पृश्यता हे झालेलं विकृतीकरण आहे, ते फक्त कर्मकांड आहे. त्याच्या मागचा विचार समजून घ्या आणि तो विचार आता कसा कालबाह्य झालेला आहे हे जाणून घ्या आणि मग अस्पृश्यता सोडून द्या. आणि आपल्या हरिजन बांधवांना जे नंतर दलित नाव बनलं ते आपल्याच खांद्याला खांदे लावून उभे राहिले पाहिजेत. ते चालायला लागले की त्यांच्या त्यांच्या स्पर्शानी किंवा त्यांच्या सावलीनी अजिबात काही प्रदूषण होत नाही, त्यांनी बनवलेलं अन्न खाल्लं पाहिजे, हे गांधीजी पण म्हणतायत, हे सावरकर पण म्हणतायत. सावरकर जेव्हा हिंदू समाजाला सांगतायत की गोमाता ही फक्त एक पशु आहे जिचा काहीतरी आर्थिक इकॉनॉमिक फायदा घेतला पाहिजे असं आहे. ही जी गाय ह्या प्राण्याच्या भोवती एक जे पवित्रतेची संकल्पना निर्माण झाली ती पण आपल्याला सावरकर काय अनादर करत होते का रे? ज्या माणसाने हिंदुत्व हा ग्रंथ लिहिला तो इतका हिंदू विचारावर ओपनली थुंकेल असं वाटतंय का? अजिबात नाही. कोणीही शाबूत बुद्धीचा माणूस म्हणणार नाही की सावरकर हिंदू हिंदूंचा अपमान करत होते. सावरकर पण आपल्याला हेच सांगतायत की तो संकेत आहे फक्त एक, त्याच्या मागचा विचार समजून घ्या रे तुम्ही, कारण त्या प्रोसेसमध्ये Creativity जन्माला सुरुवात यायला येते. मी तुम्हाला हे जे सगळं सांगतोय ह्या कन्सेप्टला सायकोलॉजी मधलं एक फार छान नाव आहे, सोशल कन्फॉर्मिझम. कन्फर्म म्हणजे ह्या नियमांचं पालन करणे, ह्याला म्हणतात कन्फॉर्मिटी. ओके, बेसिकली हा सिद्धांत काय सांगतो? We are all born in a system. आपण सगळेजण जन्म घेतो ते कुठल्या ना कुठल्या तरी सिस्टीम मध्ये जन्म घेतो. आता हे सिस्टीम म्हणजे आत्ताच्या उदाहरणापुरती एकतर एकतर येऊ शकते फॅमिली सिस्टीम किंवा येऊ शकते Educational System. मी आत्ता तुम्हाला उदाहरण दिलं ते फॅमिली सिस्टीमचं उदाहरण दिलं. काय? And the system that we are born in, this system has some rules. Those rules are not supposed to be questioned, just accepted. आणि आपल्यातले मेजॉरिटी जण हा फॉर्म्युला ऍक्सेप्टच करतात. म्हणजे फॅमिली सिस्टीमचं मी उदाहरण तुम्हाला आत्ता दिलं. काय? आपल्या घरचे जे रूल्स असतात की संध्याकाळच्या या ठरलेल्या वेळेला पूजा अर्चा झाली पाहिजे. प्रश्न नाही विचारायचा की हे हे कशासाठी आहे, कारण की ते नियम म्हणजे they are the default, की अख्ख्या समाजाने हे मान्य केलेलं असतं की हे का आहे, कशासाठी आहे मला माहित नाही, पण हे असंच आहे आणि हे असंच चाललं पाहिजे. म्हणजे ती पूजा संध्याकाळच्या सहा आठ वेळेला तुम्ही करायची असते, ती अशीच का करायची असते, याच वेळेला का करायची असते, त्यामुळे हे विचारायचं नसतं. ठीक आहे, आपण ही फॅमिली सिस्टीम आहे, त्याचे हे नियम आहेत, हा त्या नियमांना तुम्ही क्वेश्चन करायचं नाही, कारण की हे आपल्या खानदानामध्ये पिढ्यानपिढ्या चाललेलं आहे, असंच आहे, सगळ्यांनी जस्ट ऍक्सेप्टच केलेलं असतं. नव्याण्णव टक्के लोक हे ऍक्सेप्टच करतात. हम्म आणि एज्युकेशन सिस्टीमचं उदाहरण द्यायचं झालं तुम्हाला तर शिक्षण म्हणजे काय, की तुम्ही ती ठरलेली पुस्तकं वाचायची. मॅथमॅटिक्स बेस्ट, Creativity आपल्या मनामध्ये ना क्रिएटिव्हिटीशी छत्तीसचा आकडा कुठल्या जर एका विषयाचा असेल तर तो मॅथमॅटिक्सचा असतो. कारण कुठल्या प्रकारे आपल्याला मॅथमॅटिक्स शिकवलं जातं रे, काहीतरी एखादी कन्सेप्ट आहे, क्वाड्रॅटिक इक्वेशन्स, म्हणजे फक्त या फॉर्मॅटमध्ये मांडली जाणारी इक्वेशन्स. आणि मग काय असतं की तुम्ही हे दोन चार फॉर्म्युले पाठ करायचे, तो फॉर्म्युला प्रूव्ह कसा होतो याचा थिअरम पाठ करायचा, तो थिअरम पाठ करायचा म्हणजे काय करायचं, ते ठरलेले चार तुमचे स्टेप्स ते तसे म्हणजे ते तसेच्या तसेच तुम्हाला लिहिता आले लिहिता आले पाहिजेत. आणि तुम्हाला गणितं पण जी दिली जातात ती म्हणजे तुम्ही एक्सच्या जागी हे टाका, वायच्या जागी ते टाका, ती ठरलेली पाच पावलं तशीच्या तशी फॉलो करा, तुमचं L H S is equal to R H S आलं की ten out of ten, Pappu pass हो गया. विषय काही केळं समजत नाही आपल्याला.
या अख्ख्या प्रोसेसमध्ये किती नियम आहेत बघा. क्वाड्रॅटिक इक्वेशन्स ते त्याच फॉर्मॅटमधले इक्वेशन्स असले पाहिजेत, ठीक आहे. हा थिअरम तो प्रूव्ह ह्याच पद्धतीने झाला पाहिजे आणि तुमचं उत्तर येत आहे बरोबर, पण तुम्ही प्रोसेस कुठली तरी वेगळी पाळलीत किंवा तुम्ही जास्ती डीप मधले जाऊन प्रश्न विचारलेत की वाय दिस, ठीक आहे, शिव्या घातल्या जातात आपल्याला. मला तर शाळेत इतक्या वेळेला झालेलं आहे असं की तुम्हाला उत्तर काय हवंय ते उत्तर आणलं ना मी, पण मग मी पद्धत वेगळी वापरली, यार तुझं काय जातंय, नाही नाही बोर्डाने सांगितलंय हीच बरोबर पद्धत आहे आणि ह्याच पद्धतीने केलं पाहिजे. माझ्या वर्गातले बाकीचे होते की त्यांनी गप अनक्वेश्चन निमूटपणे हे मान्य केलं, त्यांना टॉप मार्क मिळाले. म्हणजे लक्षात येते का तुम्हाला, आपली अख्खी समाजव्यवस्था सिस्टीम काही नियमांनी बनलेली आहे आणि जो माणूस ह्या नियमांच्या त्या चार चौकटींमध्ये राहून खेळतो त्याला समाज रिवॉर्ड देतो. चांगले मार्क किंवा घरामध्ये एकदम गुणीबाळ म्हणून ज्याची ख्याती होते ती, किंवा इव्हन कंपन्यांमध्ये ज्याला प्रमोशन्स मिळतात, सगळे समाजामधले जे सगळे रिवॉर्ड्स असतात, पैसा, पद, ख्याती, या प्रकारचे सगळे रिवॉर्ड्स कोणाकडे जातात की जो ह्या सिस्टीमच्या चार चौकटींच्या नियमांमध्ये राहून जो चांगला बनतो तो. ठीक आहे. पण जो त्या सिस्टीमलाच क्वेश्चन करतो त्याचं आयुष्य जड जातं, पण जग तेच बदलतात. आईन्स्टाईन जेव्हा त्याची थिअरी ऑफ रिलेटिव्हिटी मांडत होता, हा ती एवढी रॅडिकल विचार होता तो की त्याच्या आधीच्या जवळपास दोनशे वर्ष फिजिक्समध्ये झालेली सगळी प्रगती आईन्स्टाईन म्हणत होता चुकीची आहे. आयझॅक न्यूटन नी जे सिद्धांत मांडले त्याला आईन्स्टाईन खोदून काढ खोडून काढत होता. आश्चर्य म्हणजे न्यूटननी तेच केलं होतं काय. न्यूटनच्या आधीची हजारो वर्ष वेस्टर्न जगतामध्ये फिजिक्सवर प्रभाव होता ॲरिस्टॉटलचा. न्यूटन म्हणतो ॲरिस्टॉटल सांगतोय ते चुकीचं आहे. म्हणजे पिढ्यान पिढ्या तुम्हाला जे नियम फिजिक्सचे जे नियम, फिजिक्स ही पण एक सिस्टीम आहे, त्याचे जे नियम तुम्हाला असे अनक्वेश्चन्ड ट्रूथ वाटत होते ते हा माणूस उठतो आणि त्यांनाच क्वेश्चन करतो. फिजिक्सच्या जगाने त्याला वाळीत टाकलं होतं, पण आज आपण त्याला ग्रेट म्हणतो. त्याच्या पुढची दोन वर्ष फिजिक्सने न्यूटनला सिंहासनावर बसवलं, आईन्स्टाईन मागणं येतो आणि आईन्स्टाईन म्हणतो न्यूटनचं चुकीचं होतं, पूर्णपणे नाही पण अर्धवट चुकीचं होतं. ठीक आहे. पहिल्या आईन्स्टाईननी पण सगळ्यांच्या शिव्या खाल्ल्या, फिजिक्सच्या जगाने आईन्स्टाईनला वाळीमध्ये वाळीत टाकलं, पण आज आईन्स्टाईन ग्रेट माणूस बनतो. अरे आईन्स्टाईन अजूनही जिवंत होता तोवर आईन्स्टाईनच्या अख्ख्या आयुष्याचं सगळं खोडून काढेल असा नील्स बोर पुढचा आलाच. आणि त्यांनी जो क्वांटम मेकॅनिक्सचा सिद्धांत सिद्धांत मांडला त्यातले जे सगळे रूल्स आहेत ते सगळे रिलेटिव्हिटीच्या डायमेट्रिकली ऑपोजिट जातात. आणि गेली सत्तर वर्ष फिजिक्सच्या समोरचा हा मूलभूत चॅलेंज आहे की आज फिजिक्सचं जग कसं चालतं हे समजावणाऱ्या दोन थिअरीज आहेत आपल्याकडे.
त्या दोनही थिअरीज इक्वली व्हॅलिड वाटतात आपल्याला, पण त्या दोन्हीही थिअरीज मधले रूल्स हे परस्पराविरुद्ध आहेत. ठीक आहे. प्लॅनेट्सचं सगळं मोशन समजावणारी आईन्स्टाईनची थिअरी ऑफ रिलेटिव्हिटी, जनरल आणि स्पेशल रिलेटिव्हिटी. आणि मग तुम्ही साईज जसा छोटा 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 करत येता तसा मॉलिक्युल्स आणि ॲटम्स आणि सबॲटॉमिक पार्टिकल्स पर्यंत तुम्ही पोचलात की सबॲटॉमिक पार्टिकल्सचं बिहेवियर एक्सप्लेन करणारे जे सगळे नियम आहेत ते म्हणजे क्वांटम मेकॅनिक्स. पण दोन्हीतले डायमेट्रिकली ऑपोजिट. ज्या माणसाला हे द्वैत सोडवता येईल ना फिजिक्समधल्या, तो पुढची क्रांती घडवून आणेल फिजिक्समधली. पण त्याच्यासाठी तो तितकाच क्रिएटिव्ह माणूस असणं गरजेचं आहे. आपल्यातली Creativity मरायला सुरुवात कुठून होते? जेव्हा आपण या समाजाच्या प्रेशर्सला, की आम्ही बनवलेले जे आपल्या सिस्टीमचे जे नियम आहेत ते तू जस्ट ऍक्सेप्ट कर, त्याला क्वेश्चन करू नकोस, कारण की ते डिफॉल्ट आहेत, याच्यासमोर आपण जेव्हा झुकायला लागतो तेव्हा त्याला म्हणतात we begin to conform with those rules. तिकडे Creativity मरायला सुरुवात होते. ठीक आहे.